हाय एव्हरीवन, तर काल मी इकडे सगळं माझं किचन जे आहे ते लावलेलं आहे नव्या पद्धतीने आणि काल मी फ्रीज क्लीन केला आहे पूर्ण. तर मी आता ऑर्गनाईज करते. इथे बघा आमचं मांजर पण बसले. तर मी फ्रीज स्वच्छ करून घेतला. फ्रीजची ही सगळी युटेन्सिल्स आहेत, ही पण मी सगळी ह्याच्यातच डिशवॉशरमध्येच क्लीन केली आहेत. तर आता ही लावतीये. इथे आहे, इथे आहे. हे खूप महत्त्वाचं काम असतं, हे पण केलंय काल. असं ऑर्गनाईज केलंय. ही सगळी फ्रीजमधले बघा भांडी आहेत, ही पण धुतली आहेत. सगळे ग्लासेस वगैरे पण धुतले.